गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
एवढे का कॅज्युअली घ्यायला लागलेत मला कळेना.
नाही, कॅज्युअली म्हणजे ऐक ऐक मला ऐक, टेंडर मिळालंय ना, आता काय नाही करू शकत मी.
म्हणजे ते पाच लाख
आता मी ह्यावेळी लाईटचं एकही काम घेणार नाहीये, बोटेला एकही रुपयाचं काम मिळणार नाहीये ह्यावेळी. ना त्या सुनील माळीला मिळणार आहे, ना पप्पू पाटीलला मिळणार आहे. आणि यावेळचं काम मी काय करणार आहे, डायरेक्ट दनादन बिलो टाकून सगळं पाटुकलेलाच घ्यायला सांगणार आहे. पाटुकले तू उचलायचे एवढे कॅश आणून दे, विषय संपला, तुला सगळे टेंडर मिळाले, तुझं तू करत बस.
हम्म.
ह्यांच्यातलं ह्यांच्यात लागू दे की मी आपला सगळ्यांची वर्क ऑर्डर करून मोकळा होणार, कॅश उचलून.
पाटुकली तर हं, पाटुकली पण खुश होईल, काड्या करणारा तर तोच आहे.
तोच आहे, मग त्याला देऊन टाकायचं. हे बघ म्हटलं एवढ्याचा हिशेब आहे, देणार असशील तर सगळे टेंडर तुझे, बोल, आणि तुझ्या विरुद्ध काय कोण इथं जाण्याची ताकद ठेवत नाही म्हटलं, झालं. वर्षभर निवांत एकटाच काम करत बस म्हणणार आहे.
हम्म.
आणि हे सगळे कुणाच्या मागे लागणार, मग पाटुकलेच्या मागे लागणार, मरू दे नंतरच नंतर त्यांचं ते बघतील.
पण नाही म्हटले तर बोटेचे पाच लाख.
काय नाही पण करायचं अगोदर, नंतर नंतर मी सोडून दिलं. म्हटलं अरे हाय कोण दुनिया, आपण शंभर किलोमीटर पलीकडे सरकलो की आपली दुनिया बदलते. दुनिया हाय कोण, आपण जे निर्माण करू ती दुनिया, बरोबर की नाही?
हो, वासू पण तेच म्हटलं, काही टेन्शन घेऊ नका, सगळं चांगलं होतं. आणि ती कशाला एवढी नाचायला लागली, तुम्ही तर गावच्या पाटील आहे तुमचं, तुम्ही तिला कुठल्या कुठं उडवून फेकाल, तिला अंदाज पण नसेल. म्हटलं हा, तिला तो अंदाज नाहीच आहे सोडा, पण मी अजून असलं काही केलेलं नाही ना, आणि मला कुणाला इन्व्हॉल्व करायचं नाही म्हणून प्रॉब्लेम, नाही तर मी कधी फेकलं असतं म्हटलं.
हम्म.
तरी पण उद्याच्या पेपरवर म्हणजे उद्या कोण काय लावतंय का नाही का असं जरा बघायला पाहिजे, कारण त्यांना फक्त एकट्या संदीप अडसूळला सांगितलं नसणार आहे, त्यांना बऱ्याच पत्रकारांना सांगितलं असणार आहे.
बघूया की.
कळेलच. आणि मला काही फरक पडत नाही अशी बातमी लावली तर. उलट बातमी लावली तर माझ्या पप्पांना जाईल, पप्पांना वाटेल की आता हिचं काही दुसरीकडे लग्न करण्यात अर्थ नाही.
<laughs> अरे येडे, पप्पांना त्रास होईल असं काय करतेस? आपला हेतू साध्य करायसाठी पप्पांना का त्रास द्यायचा? करू आपण.
त्रास तर लय झाला यार, लय खराब.
हा मग बाद झालं, जेवढा त्रास झालाय तेवढा पुरे. ओके, जास्तीत जास्त आपण टाळायचा प्रयत्न करू.
टाळायला तुझ्या घरातली ती बाई जरा शहाणी पाहिजे ना. तुझा मित्र तिचं नाव काढून देईपर्यंत वासून नाव पण काढलं आणि फोन नंबर पण येतो थोडा वेळ. आणि वासूला हे पण माहिती काढायला सांगतो, फॅमिली बॅकग्राऊंड ते पण जरा चेक करून बघ नेमकं कसं आहे किंवा काय.
हा मग वासूलाच लावू कामाला, वासूलाच उंबर ह्याचे आपल्या कुरुंदवाडचे चार पाच लोक देतो, प्रसाद ऍड्रेस देतोय, ते पोरग कुठं राहतं, कुठं जातं, कधी येतं, जाऊन ठोकून या, झालं.
मग तिला बरोबर
लईक झालं की अॅट्रॉसिटी टाकून द्यायची, माने आहे. <laughs>
आता आधी बाबरने काय केलंय, बाबर दिवसभर एक पेपर वाचायचा आणि घरी जायचा. त्याच्या पोराला बघता येईल का जरा बघ की, तोच चालला, त्याशिवाय बाबर शांत बसणार नाही.
ठीक आहे, त्याला त्रास देऊया मग बाबरच्या पोराला. मी नेहमी तुझ्या पाठीशी.
नेक्स्ट टाइम मध्ये का फक्त
आवाज
नेक्स्ट वन मध्ये नसता फक्त.
<laughs> नाही, ऑल the time, यत्र तत्र सर्वत्र.
मग मी सांगायची वाट नको बघू, बाबर नाही शांत बसणार आहे, जरा बघ त्याच्या पोराच्या बाबतीत काही करता येईल.
हो ग, आजच लावतो मार्गी त्याला, घरी पोचल्या पोचल्या पहिलं त्यालाच हे करावं लागेल. आता असंही अर्जुन पाटीलला अर्जुन पाटीलला उडवले, त्यामुळे आता पुढचा नंबर बाबरचाच म्हणायचा आता.
मी तर त्याला सांग मी तर तुला स्पष्ट बोल, तुझ्या वडिलांचं काही म्हणजे
एक गुन्हा दाखल कर एवढा प्लीज.
जायचं.
नाही तसं मला पाहिजे ह्याच्यावर पाहिजे. सुनील कुरुंदवाडे, माळगे, बाबासाहेब सावगावे आणि तू हिच्याच
अरे ती गावातली आहे. गावातल्यांच्या विरोधात ते एकमेकांच्या जात नाहीत. गेली तरी पण ते एकमेकांचे धागेदोरे कशात ना कशात अडकलेले असतात.
ह्यांना कसलं धागेदोरे?
अरे नाही रे, ते होत नाही. ते गाव अतिशय घाणेरडं आहे. चार पैशांसाठी ते कुणाला पण विकतील, आपल्या आईबाला पण.
एक्झॅक्टली.
ते मग जाताना करू आपण, आता आपल्याला काही करायचं.
वीकनेस, वीकनेस पैसा आहे ना. पूजू, आपल्याला अं, थोडे असे पैसे कुठून काढायचे म्हटले तर जमतील का? फेक दाखवून करायचं का असं काय की नको?
म्हणजे
म्हणजे फंडातून असेल किंवा एखादं काम दाखवून. माझी तर अशी जास्त इच्छा नाहीये, पण तरी पण वाटत होतं. काय करायचं?
कशासाठी आलं तुला तर?
कशासाठी म्हणजे?
कशासाठी?
आता ते खासदाराच्या तिथं द्यायचे आहेत ना आता, तर मग इथं ऑफिस मधले पण मी तुला मागच्या वेळी दोन लाख देऊन टाकले. आता ते खासदाराच्या तिथले फोन चालू झाले की ते या द्या वगैरे वगैरे. मग आता गोळा करायचे आणि द्यायचे. जर नाहीच झाले तर मग तुला कॉल करेन, येताना थोडेसे घेऊन ये माघारी.
तू त्या बोटेला सांग ना, का ते राहिलेत ना.
नाही, ते बोटे नाही देत आहे, त्यामुळे त्याचं एकही काम ह्यावेळी घ्यायचं नाही आता. तो दिनाच झालाय, उद्या करतोय परवा करतोय, त्यानं सोमवार सांगून चार सोमवार घालवले.
हम्म. तर ते येईल त्याच्या अजून मागे लाग.
काय काय?
बोरगेमुळे तो असं करतोय असं वाटतंय का?
हा, थोडं वाटतंय मला.
मग बोरगेची कामं आपण तशी बदलणार आहे, तो जमिनीवर येईल बोटे पण.
मग ते पण करायचा विचार करतोय. इलेक्ट्रिकलचा चार्ज खोंद्रेकडे द्यायला सांगतो पत्र पाठवून, आणि सगळे इलेक्ट्रिकल बोरगेकडून काढून घ्यायचे ए टू झेड. आणि तो खोंद्रे आपला ह्याचा शिरोळचा, त्याच्याकडे चार्ज देऊन टाकायचा, झालं. म्हणजे कामं बोरगेचे कमी होतील.
तरी चालतं. अजून काय सांगणार होतो?
किती लोकांचं भलं केलंयस तू आस्थापनाच्या माध्यमातून, पण साल्यांना किंमतच नाही भडव्यांना. त्यांना ज्यावेळी नालायक लोक भेटतील ना आपण दोघं गेल्यानंतर, त्यावेळी कळणार आहे खरी किंमत. हॅलो,
त्यांना कधीच नाही ते कळणार.
हा आठवलं आता की हे साले सगळे हरामखोर आहेत, अख्खे कुरुंदवाडवाले. यांच्यासाठी काहीही करणं म्हणजे स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारण्यासारखं आहे.
तोपर्यंत.
तिथे जाईपर्यंत.
हम्म हम्म हम्म. आता त्यांनी काय केलंय, विभागीय अधिकाऱ्याला पत्र लिहिलंय एस डी ओ मॅडमला.
हं. हां.
तर आता काय करायचं, सगळीच जागा पाहिजे म्हणून सांगायचं आम्हाला.
हं. हं.
त्याला संकेतला पण मी फॉरवर्ड केलंय, त्याला पण सांगितलंय नकाशा देऊ नको म्हणून.
ओके.
जे दुपारी तयार केला तो नकाशा देऊ नको म्हणून त्याला फॉरवर्ड केलंय.
हं. हं.
ठीक आहे. आता काय नकाशा विकाशा नाही, तुमचं तुम्ही करून घ्या म्हणणार आहे, आमचं आम्ही फॉरवर्ड करून घेऊ. त्यांना ऐकायचं नाहीये तर विषय संपतो इथंच.
हं. बरोबर आहे.
हा, जाऊ दे. मी मी माझ्या स्टँडवर कायम राहणार आहे.
हं.
मला ही जागा पाहिजे, महसूलच्या मालकीचे तुम्ही रिकामी करून द्या, कसंही करा.
बरोबर आहे.
द्यायचे असेल द्या, नाहीतर मी आपल्या शासनाला कळवणार की तुम्ही देत नाही मला अतिक्रमण काढून. तो तुमचा विषय, यांना कुठे शिफ्ट करायचा.
हं. बरोबर आहे.
ठीक आहे.
हो.
आता ह्यांना सांगतो मी, प्रेमानं सांगितल्यावर दीड एकर होती, चार सव्वा चार एकर पैकी दीड एकर फक्त मागितलेले मी. आता संपूर्ण जागा माग,
ठीक आहे, लावते. सव्वा चार एकर पैकी किती मागितलेली?
फक्त दीड एकर मागितलेले ह्यांच्याकडून.
हा हा.
आता सगळी जागा मागणार.
हं. मागून टाक, काय करायचं.
नाही त्यांना प्रेमानं नाही द्यायची, त्याला मी काय करणार.
हो, इथले सगळे तसेच आहेत कुरुंदवाडचे. फुकट मिळालं की कोपऱ्यानं सांगतात, मऊ लागलं की.
हा,
उलट बरं झालं ना, सगळी क्लेम करता येतात.
सगळीच जागा क्लेम करणार. मला सगळी पाहिजे भविष्याच्या दृष्टीनं. एवढं एवढं आरक्षण आहे, एवढी संपूर्ण जागा आम्हाला ताब्यात मिळावी.
आणि पंचगंगाचा विषय पण तूच टाकून दे.
नाही टाकणार की.
हं.
या अशा अशा वीटभट्ट्या आहेत, बिना चिमणीच्या चालू आहे, देतो टाकून.
हो, आणि पंचगंगा प्रदूषणचा प्रश्न हाताळताना पण अडचणी येतात म्हणून एक वाक्य टाकायचं.
नाही तेच करणार आहे मी आता, बाद झालंय ते. ते आता तूच बनवणार आहेस, उद्या बसून बनव आता चांगलं खरमरीत पत्र.
हं. हो, बनवते.
ते महसूलला पण अवघड गेलं पाहिजे असलं पत्र बघून.
हो. मला कंटेंट व्यवस्थित मिळाला आणि काय आहे नेमकं कळलं तर माझं मी बनवून देईन ते चांगलं त्यामुळे.
पंच पंचगंगाचं प्रदूषण, वीटभट्ट्या ही वायू प्रदूषण मध्ये येतं ना,
हो हो.
झालं तर मग.
वायू प्रदूषण येणार वीजभट्टीचं आणि त्याचं जे काही ड्रेनेज म्हणजे जे.
नमस्कार, मी अभिजित भूपाल पवार, शिरोळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अध्यक्ष, शिरोळ तालुका विधानसभा मतदारसंघ.
कुरुंदवाड नगरपालिकेचे मुख्याधिकारी आशिष चव्हाण व कार्यालयीन अधीक्षक पूजा पाटील यांच्या कथित भ्रष्टाचाराची ऑडिओ क्लिप ही या ठिकाणी व्हायरल झालेली आहे. तसेच कुरुंदवाड शहरातील जनतेला अवमानकारक व अतिशय आक्षेपार्ह अशा शब्दात त्यांनी एकेरी उल्लेख करून कुरुंदवाडच्या जनतेचा अवमान केलेला आहे. कुरुंदवाडच्या जनतेनं याचा निषेधही केलेला आहे. पण अद्यापही पोलीस प्रशासन व जिल्हा प्रशासन यावर कोणत्याही प्रकारची कारवाई करताना दिसत नाही. निश्चित रूपाने ही कारवाई झाली पाहिजे आणि अशा मुजोर अधिकाऱ्याला निलंबन केलं पाहिजे व त्याच्या संपत्तीची चौकशी केली पाहिजे. त्याचबरोबर त्या ऑडिओ क्लिपमध्ये जे जे कोण कंत्राटदार दोषी असतील त्या सर्व कंत्राटदारांना काळ्या यादीत टाकलं पाहिजे, त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे अशी मागणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामार्फत करत आहोत. लवकरच जर ही कारवाई नाही झाली तर उद्याच्या काळात हे आंदोलन तीव्र होईल आणि होणाऱ्या परिणामांना या ठिकाणी शासन जबाबदार असेल असं या निमित्ताने सांगतो.